माजी मुख्यमंत्री बॅरिस्टर ए आर अंतुले यांचे चिरंजीव नावीद अंतुले यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर शिवसेनेने रायगड मुस्लिम बांधवांना एकत्रित करण्याची रचना आखली आहे आणि त्यात ते यशस्वी होताना दिसत आहेत. रायगडमधील शिवसेनेचे उमेदवार अनंत गीते यांच्या ठिकठिकाणी होणाऱ्या प्रचारसभांमध्ये मुस्लिम तरुण मोठ्या संख्येने शिवसेनेत प्रवेश करू लागलेत. यामुळे राष्ट्रवादीचे उमेदवार सुनील तटकरे यांची डोकेदुखी वाढली आहे. आंबेत या बॅरिस्टर अंतुले यांच्या जन्मगावी झालेल्या शिवसेनेच्या मुस्लिम समाज मेळाव्याला जवळपास दोन हजार मुस्लिमांनी हजेरी लावली. विशेष म्हणजे मुस्लिम समाजातील महिलाही मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मुस्लिम समाजाकडे वोट बँक म्हणून काही लोक पाहत होते, परंतु त्यांची जहागिरी संपली असल्याचा टोला अनंत गीते यांनी सुनील तटकरे यांना यावेळी लगावलाय. नावीद अंतुले यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर शिवसेनेने रायगड जिल्ह्यातील मुख्यतः श्रीवर्धन तालुक्यातील मुस्लिम बांधवांकडे लक्ष केंद्रित केले. आतापर्यंत मुस्लिम समाजाला शिवसेनेची भीती दाखवून मुख्य प्रवाहापासून दूर ठेवले जात होते, परंतु या समाजाने आता या विकासाच्या मुख्य प्रवाहात सहभागी व्हावे असे आवाहन नावीद अंतुले यांनी यावेळी केले. त्यामुळे येणाऱ्या काळात रायगडसोबतच राज्यातील राजकारणाची गणितं बदलतात का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.